नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांत हा सण 3 दिवसांचा असतो. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. आपण भोगी का साजरी करतो, तसेच भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण का काढली जाते ते आपण जाणून घेऊया. नवीन वर्षातला पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणून मकर संक्रांतीला ओळखले जाते. प्रत्येक प्रांतानुसार या सणाला विविध नावाने ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा करतात. यंदा हा सण 13 जानेवारीला साजरा केला जाणार आहे. मागच्या वर्षी हा सण 14 जानेवारीला आला होता, कारण संक्रांत ही 15 जानेवारीला होती. पण यावर्षी मात्र संक्रांत ही 14 जानेवारीला आली आहे. हा सण तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्र मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया अभ्यंग स्नान करतात. तामिळनाडूमध्ये संक्रांतीच्या 3 दिवस आधी पोंगल नावाचा उत्सव साजरा करतात. त्यातल्या पहिल्या दिवसाला भोगी पोंगल असे म्हणतात आणि या दिवशी देवराज इंद्राची सुद्धा पूजा केली जाते, कारण त्यांना उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असे मानले जाते. तर जाणून घेऊया भोगीचे काय महत्त्व आहे. भोगी या शब्दाचा शब्दशः अर्थ आहे आनंद घेणारा किंवा उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करत सर्वांनी उपभोगायचा असतो, कारण भोगी हा सण आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. भोगीच्या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी म्हणून प्रार्थना केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. पूर्वी मालक वर्ग या दिवशी आपल्या कर्मचाऱ्यांना काही वस्तू भेट म्हणून द्यायचे. या दिवसात शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या काळात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतात. या पदार्थांमधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास सज्ज होतात. तर या भोगीच्या दिवशी भोगी देतात. भोगी देणे म्हणजे काय? जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी एक विशिष्ट पदार्थ तयार करून सवाष्णीला जेवायला बोलावले जाते किंवा त्या पदार्थाचा शिधा तिच्या घरी दिला जातो. यालाच आपण भोगी देणे असं म्हणतो.
या दिवशी सकाळी आपले घर तसेच आपल्या घरासमोरचा परिसर स्वच्छ करून दारासमोर रांगोळी काढली जाते. घरातील सर्व सदस्य तीळ मिश्रित पाण्याने अभ्यंग स्नान करून नवनवीन कपडे परिधान करतात. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी एका विशिष्ट प्रकारे भाजी तयार करण्यात येते. भोगीची भाजी तिला आपण म्हणतो. ही भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते, कारण त्यामध्ये विशेषतः सर्व भाज्या मिक्स केलेल्या असतात. हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, वटाणा, चाकवत, फ्लॉवर या सर्वांची मिळून ही भोगीची भाजी तयार केली जाते. तिला काही ठिकाणी लेकूरवाळी भाजी असं देखील म्हणतात. थंडीतील विशेषतः नवीन वर्षातील हा पहिला सण, त्यामुळे भोगीची भाजी ही शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते. त्याचप्रमाणे मुगाची डाळ आणि तांदूळ घालून खिचडीसुद्धा केली जाते. बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि ही भोगीची भाजी यासोबत खाल्ली जाते. ही भोगीची भाजी अतिशय चवदार लागते. यात फोडणीला तीळ असतातच. भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते, मात्र ती करण्याच्या पद्धतीत थोडाफार फरक असू शकतो. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची एक पद्धत आहे. काही ठिकाणी ही भाजी तिळाचा कूट घालून केली जाते. भोगीच्या दिवशी देवाची आणि सूर्याची पूजा करून भोगीची भाजी, भाकरी आणि खिचडीचा नैवेद्य दाखवून सवाष्णीसह सर्वजण एकत्र जेवायला बसतात. जेवणानंतर सवाष्णीला दान दक्षिणा देण्याची ही पद्धत आहे. भोगी संदर्भात एक वाक्य म्हटलं जातं, ते म्हणजे न खाई भोगी तो सदा रोगी. म्हणून भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ हा आनंद देणारा व उपभोगणारा असे म्हटले आहे. तर भोगीच्या दिवशी काय करावे किंवा या दिवशी कोणते नियम पाळावेत ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. तर भोगीच्या दिवशी पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सगळ्यांनी आपले केस धुतलेच पाहिजे, म्हणजे आपली वर्षभराची सर्व पीडा निघून जाते. आणि आजपर्यंत चालेल ही तर आजपर्यंत चालत आलेली परंपरा आहे. त्यामुळे घरातील सगळ्यांनीच डोक्यापासून तर पायापर्यंत पाण्यामध्ये थोडीशी पांढरी तीळ टाकून स्नान करावे. जर आजारी व्यक्तीने भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान केले तर त्यांच्या तब्येतीत नक्कीच सुधारणा होते. आणि दुसरा नियम म्हणजे भोगीच्या दिवशी मिश्र भाज्यांची भाजी आवर्जून बनवावी, तसेच तीळ लावून बाजरीची भाकरीसुद्धा अवश्य करावी. घरातील सर्व सदस्यांनी खावी, देवी देवतांना नैवेद्य म्हणून दाखवावा असे म्हणतात. जो भोगी खात नाही तो नेहमी आजारी राहतो.
तिसरा नियम आहे तो म्हणजे नियम म्हणण्यापेक्षा याला आपण उपाय असे म्हणू शकतो. जर तुमच्या घरात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस हा योग्य आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तांब्याच्या भांड्यात पाणी आणि काळे तीळ मिसळून अर्पण करा. जल अर्पण करताना ओम पितृदेवो भव या मंत्राचा जप करा. पितृदोष दूर करण्यासाठी ही प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. जर अशा पद्धतीने भोगीचा सण आनंदाने साजरा करा. तुम्हाला भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून कळवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.